चला आता आपण सुक्या शेवया बनवणार आहे. त्याच्यामध्ये थोडं तूप घालून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये शेवया घालून घेऊया. आता तूप घालून झालं, शेवया घालून घेऊया. आता असं बरंच घातलेलं आहे. छानपैकी अशा भाजून घ्यायच्या आहेत त्या. सारख्या अशा भाजून घ्यायचं आहे परतून. झालेले आहेत भाजून अशा चांगल्या अशा मऊ व्हायला पाहिजे छानपैकी अशा. ह्या बघा थोड्या भाजून घेतलेल्या आहेत. दुसरी कढई ठेवूया चुलीवर, त्याच्यामध्ये घालूया शेवया. हे पण त्याच्यामध्ये घालून घेऊया असं आणि छानपैकी असं भाजून घ्यायला पाहिजे. हे पण घालून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकूया वरनं, थोडंसं असं पाणी टाकून घेऊया. साखरेचं पाणी केलेलं आहे ते असं टाकून घ्यायचं आहे थोडं. आणि थोडंसं टाकून देऊया. छानपैकी असं भाजून यायला पाहिजे. असं परतून घेऊया जरा. ह्या बघा अशा छान पद्धतीने भाजून तयार झालेले आहेत. हे सुद्धा छानपैकी परतून घेऊया थोडंसं. लांब शेवया आहेत त्या, 2 पॅकेट घेतले होते. सारखा हलवायला पाहिजे, नाहीतर खाली लागणार ते. हे बघा किती चांगल्या भाजलेले आहे. आणि थोडंसं पाणी घालून हे करून घेऊया, परतून घेऊया. याच्यामध्ये थोडंसं पाणी घालूया. दोन्ही बाजूला असं गॅसवर ठेवून घेतलेलं आहे लवकर होण्यासाठी. त्या मऊ होईपर्यंत थोडंसं पाणी घालावं लागतं असं.
हे बघा, असं प्लेटमध्ये घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये सुकी बदाम चिरून घेतली होती, रात्री भिजत घातली होती ती. ते आता वरचे सालं काढून असं बारीक चिरून त्याच्यामध्ये टाकलेलं आहे.